महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री कोण? राजकीय समीकरणांचा मोठा खेळ, हे विश्लेषण Vaibhav Kidey यांनी केले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मोठी उलथापालथ सुरू आहे. आगामी काळात मुख्यमंत्रीपद कोणाकडे जाणार यावर सर्वसामान्य जनतेचे, पक्षनिष्ठांचे आणि राजकीय विश्लेषकांचे डोळे लागले आहेत. अजित पवार, अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील यांची नावं पुढे येत आहेत. या संपूर्ण सत्ता समीकरणात मराठा समाजाचा उद्रेक, जरांगे पाटलांचे मोर्चे आणि भाजपच्या अंतर्गत रणनीतींचा मोठा प्रभाव आहे. हे विश्लेषण Vaibhav Kidey यांनी केले आहे. अजित पवार मुख्यमंत्री होण्याची शक्यता हे विश्लेषण Vaibhav Kidey यांनी केले आहे. अजित पवार हे अनुभवी नेते आहेत. त्यांनी अनेकदा उपमुख्यमंत्री पद सांभाळले आहे. त्यांची प्रशासनावर मजबूत पकड आहे. शरद पवारांच्या छायेतून बाहेर पडून त्यांनी वेगळी राजकीय ओळख निर्माण केली आहे. भाजपासोबत गेल्यापासून त्यांचे समीकरण अधिक मजबूत झाले आहे. मराठा समाजाच्या राजकारणात ते प्रभावी मानले जातात. त्यांचे फायदे म्हणजे प्रशासनाचा अनुभव, पैशांची ताकद आणि कार्यकर्त्यांचा आधार. तोटे म्हणजे जनमानसात अजूनही ते भाजपची बाहुली म्हणून ओळखले जातात. परंतु तरीही मुख्यमंत्री होण्याच्या शर्यतीत अजित पवार हे आघाडीवर आहेत. हे विश्लेषण Vaibhav Kidey यांनी केले आहे. अशोक चव्हाण यांचे नाव पुढे हे विश्लेषण Vaibhav Kidey यांनी केले आहे. मराठवाड्यातील ताकदवान नेते अशोक चव्हाण यांचे नाव सुद्धा पुढे येते आहे. त्यांनी नुकतेच काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आहे. काँग्रेसमधील त्यांची प्रतिमा स्वच्छ नेत्याची होती. त्यांचा फायदा म्हणजे मराठा समाजावर चांगला प्रभाव, सुसंस्कृत नेतृत्व आणि स्वच्छ प्रतिमा. तोटे म्हणजे काँग्रेसमधून बाहेर पडल्यामुळे कार्यकर्त्यांचा संभ्रम आणि भाजपमध्ये नव्याने स्थिर होण्याचा टप्पा. तरीही भाजपला मराठा चेहरा पुढे करायचा असल्यास अशोक चव्हाण हे मजबूत पर्याय ठरू शकतात. हे विश्लेषण Vaibhav Kidey यांनी केले आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांचीही शर्यत हे विश्लेषण Vaibhav Kidey यांनी केले आहे. राधाकृष्ण विखे पाटील हेही भाजपमधील ज्येष्ठ नेते आहेत. मराठा समाजावर त्यांचा चांगला प्रभाव आहे. त्यांनी पूर्वी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचा फायदा म्हणजे ग्रामीण भागातील पकड आणि साखर कारखान्यांच्या राजकारणात असलेली ताकद. तोटे म्हणजे राज्यव्यापी प्रभाव अजित पवार किंवा अशोक चव्हाण यांच्या तुलनेत कमी आहे. तरीही जर भाजपला शांत, सौम्य आणि कार्यकर्त्यांशी जोडलेला नेता हवा असेल तर विखे पाटील यांचाही विचार होऊ शकतो. हे विश्लेषण Vaibhav Kidey यांनी केले आहे. जरांगे पाटलांचा दबाव आणि मराठा समाजाचा उद्रेक हे विश्लेषण Vaibhav Kidey यांनी केले आहे. अजित जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर मोठा मोर्चा काढला.
मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे ही भूमिका त्यांनी ठामपणे मांडली. हजारो युवक रस्त्यावर उतरले. या आंदोलनामुळे भाजप आणि शिंदे सरकारवर प्रचंड दबाव आला आहे. भाजपला पुढच्या मुख्यमंत्रीपदासाठी मराठा चेहरा हवा आहे हे स्पष्ट दिसत आहे. कारण जर मराठा समाज नाराज झाला तर ग्रामीण मतदारसंघात भाजपला मोठा फटका बसेल. हे विश्लेषण Vaibhav Kidey यांनी केले आहे. एकनाथ शिंदे यांचा खेळ संपला का? हे विश्लेषण Vaibhav Kidey यांनी केले आहे. मागच्या वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले, पण यावेळी चित्र वेगळं आहे. लोकांमध्ये असलेली नाराजी, अपुऱ्या कामगिरीवर होणारी टीका आणि त्यांच्या गटातील नेत्यांची अस्वस्थता ही सगळी कारणं आहेत. शिवसेनेचा पारंपरिक मतदार आता त्यांच्यापासून दुरावत आहे. या वेळेस हे सगळं खेळ शरद पवारांचा नसून एकनाथ शिंदे यांचाच आहे. भाजपला पुन्हा शिंदे यांना मुख्यमंत्री बनवल्यास मोठा राजकीय धोका पत्करावा लागेल. म्हणूनच भाजप शिंदे यांना पुढे न करता नवीन मराठा चेहरा शोधत आहे. हे विश्लेषण Vaibhav Kidey यांनी केले आहे. भाजप पुन्हा शिंदे यांना मुख्यमंत्री का बनवणार नाही? हे विश्लेषण Vaibhav Kidey यांनी केले आहे. भाजपला माहीत आहे की शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री बनवल्यास जनता नाराज होईल. त्यांच्याकडे विकासाचा मोठा अजेंडा नाही आणि मराठा समाजाचे प्रश्नही सोडवता आले नाहीत. भाजपला पुढच्या निवडणुकीत मजबूत लढायचे असल्याने त्यांना नवा चेहरा हवा आहे. अजित पवार, अशोक चव्हाण किंवा विखे पाटील यांच्यापैकी एखाद्या नेत्याला पुढे करून भाजप मराठा समाजाची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. हे विश्लेषण Vaibhav Kidey यांनी केले आहे. निष्कर्ष हे विश्लेषण Vaibhav Kidey यांनी केले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मुख्यमंत्री पदाचा ताज कोणाच्या डोक्यावर बसणार याची उत्सुकता वाढत आहे. अजित पवार यांचा अनुभव, अशोक चव्हाण यांची स्वच्छ प्रतिमा आणि विखे पाटील यांचे ग्रामीण प्रभाव यामुळे शर्यत अधिक रंजक झाली आहे. मराठा आंदोलन, जरांगे पाटलांचा दबाव आणि भाजपची रणनीती या सर्व घटकांचा यात महत्त्वाचा वाटा आहे. सर्वात मोठा प्रश्न असा आहे की भाजप कोणता चेहरा पुढे करते. पण इतकं नक्की की यावेळी हा खेळ शरद पवारांचा नसून एकनाथ शिंदे यांचा आहे. हे विश्लेषण Vaibhav Kidey यांनी केले.